लोभाचा परिणाम. कधीकधी लोभ माणसाला इतका आंधळा बनवतो की त्याला स्वतःच्या जीवाचीही पर्वा नसते. अशीच एक गोष्ट सांगताना भगवान बुद्धांनी आपल्या शिष्यांना सांगितले. एकदा देशात भयंकर दुष्काळ पडला. प्राणी, पक्षी आणि माणसे उपासमारीने मरायला लागली. एका ठिकाणी पक्ष्यांचा एक गट राहत होता. जेव्हा ते मरण्याच्या उंबरठ्यावर होते तेव्हा त्या गटाचा राजा म्हणाला, चला आपण डोंगरावर उडून जाऊ, आपल्याला डोंगरावर काहीतरी खायला मिळेल. पक्ष्यांचा कळप डोंगराकडे उडून गेला. त्यांना डोंगरावर काही गवत सापडले, पण अन्न नव्हते. कळपात एक लोभी पक्षी होता. एका रात्री त्याने विचार केला, मी डोंगराच्या खाली जाऊन कुठेतरी खाण्यासाठी अन्न मिळते का ते पहावे. तो डोंगराच्या खाली पोहोचला. सूर्योदयाच्या वेळी तो अन्न शोधू लागला. अचानक त्याची नजर शहराकडे जाणाऱ्या रस्त्यावर पडली. तिथून काही बैलगाड्या येत असल्याचे पाहून तो आनंदी झाला, ज्या पोत्याने भरलेल्या होत्या. पक्षाने विचार केला, या धान्याच्या पोत्या असतील, मी मनापासून खाईन आणि आणखी गोळा करेन. बैलगाड्या धान्याच्या पोत्यांनी भरलेल्या होत्या. त्या पक्षाने आपल्या चोचीने पोत्यांमध्ये भोके पाडली. धान्याचे बरेच दाणे रस्त्यावर पडले. पक्षाने मनापासून धान्य खाल्ले आणि तो आपल्या कळपात सामील झाला. कळपातील पक्ष्यांनी विचारले, तुम्हाला खाण्यासाठी काही धान्य दिसले का? लोभी पक्षी म्हणाला, मी धान्य पाहिले, पण खाण्यासाठी काही सापडले नाही. धान्याजवळ बरेच शिकारी उभे होते. त्याने दुसऱ्या दिवशीही तेच केले. या परिस्थितीत तो विसरला की दुसरी बैलगाडी रस्त्यावर येऊ शकते. अचानक मागून दुसरी बैलगाडी आली आणि बैलांच्या पायाखाली चिरडल्याने त्याचा मृत्यू झाला. जेव्हा पक्ष्यांचा गट त्याला शोधण्यासाठी बाहेर पडला तेव्हा त्यांना तो पक्षी मृतावस्थेत पडलेला दिसला. राजाला हे समजण्यास वेळ लागला नाही की त्याला धान्याबद्दल माहिती आहे, परंतु तो त्याच्या साथीदारांना विश्वासघात करू इच्छित होता. लोभामुळे तो पक्षी मेला. नमो बुद्धाय.